माझी राणे, बाजाराला उशीर होईल. अहो थांबा की, पिशवी घेऊ दे की. पिशवी घेऊन बाजाराला चल. चला चला चला.
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
काकूबाई, काकूबाई, काकूबाई.
जवळ
नका बाई, नका बाई, नका बाई.
जवळ.
काकूबाई, कारण काय ते सांगशील का नाही?
अव बाजारला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडई, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडा, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
ते समजा घेऊ नये की त्यात काय अवघड, चल बाजारला.
अरे आणू कशात, ठेवू कशात?
अगं कॅरी बॅग मध्ये भेटतात का? तू टेन्शन घेतीस?
अव तोच तर मोठा घोटाळा हाय.
आता समधी लोक कॅरी बॅग मध्ये आणतात आणि तुझा मोठा घोटाळा. अगं वस्तू कॅरी बॅग मध्ये आणावी, घरी आल्या वस्तू ओतून डब्यात ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या समजा कॅरीबॅगा गटारीत अडकतात, समजा नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
वैष्णवी मागं सर जरा.
काकूबाई, काकूबाई, काकूबाई.
अहो माझी हरणी.
आता तिले काय झाले?
अहो माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं तर तुझी हरणी दूध देते का नाही?
अहो ताई काय सांगू, माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पाय मेली तुझी हरणी? तू गाती इतकी रडगाणी का नाही केलं का नाही?
मग ते तर सांगते मी, ध्यानात येतं का नाही? प्लास्टिकच्या पिशव्या तिनं चारा चघळल्या, त्या तिच्या पोटात गेल्या, तिचं मरण चढवलं, तिचं बिचारं रडकू रडलं रडलं, दुधावाचून लेकराचं अडलं. माझं मन खूप जड पडलं. प्लास्टिकच्या पिशव्या हेच कारण होतं जनावरांचं मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
अहो सरकारनं काढला मोठा आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातील विशेष. सजीवांना वाचवूया हा दिला संदेश. मग तुमच्या दुधात येतच नाही, तुम्ही का अंगठा भात नाही? सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारी मरून पडली 2000 कासव, त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतंय आसव.
अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या फेक्यातून जलसंपत्तीत
ध्यान देऊ नाही का, एवढंच नव्ह.
आणखीन काय अंगलट घडलंय का बाई?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
अहो आपणच बरोबर काय खाणार, आपली काळी माय अवसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं, कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
म्हणून म्या म्हणतो दुसऱ्या समध्यांना उपदेश कर.
ते हो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजाराला जाशील का नाही?
होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजारला जायचं आहे, मला बाजारला जायचं आहे.
चला चला बाजारला चला,
प्लास्टिकची थैली घेऊन बाजारला चला. कागद कपडाच वापरा, होत नाही त्याचा निचरा. आतुरतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.